प्रकरण बेचाळीसावे. अखेर नोबेल. माझा जीव विजनवासासाठी किती आसुसला आहे याची कल्पनाही कुणाला करता येणार नाही. म्हणूनच मी जपानला चाललोय, कारण या प्रवासात मला भरपूर काळ समुद्राच्या सान्निध्यात आराम करता येणार आहे. जपानच्या दौऱ्याबद्दल आइन्स्टाईनच्या उत्साहामागे हेच मोठं कारण होतं. पूर्वेचे देश पाहण्याची इच्छाही बरेच दिवस त्याच्या मनात होती. समुद्राचं सान्निध्य मात्र त्याला फारसं मानवलं नाही. त्या लांबलचक प्रवासात पोटदुखीनं त्याला चांगलंच छळलं. तो शांघायला पोहोचला तेव्हा फॉन लावून सांगितलेल्या त्या खास बातमीची तार आइन्स्टाईनच्या हातात पडली. एकोणीसशे एकवीस सालचं नोबेल पारितोषिक त्याला देण्यात आलं होतं. सतत दहा वर्ष त्याच्या नावाची शिफारस नोबेल पारितोषिकासाठी केली जात होती. ते त्याला एकदाचं मिळालं खरं, पण त्या काळात सगळीकडे गाजणाऱ्या त्याच्या सापेक्षतेच्या सिद्धांतांसाठी नव्हे. त्या सिद्धांतांबद्दल अद्याप वैज्ञानिकांच्या जगामध्ये भरपूर वाद सुरू होते. आइन्स्टाईनला नोबेल मिळालं ते एकोणीसशे पाच साली त्यानं लिहिलेल्या फोटो इलेक्ट्रिक इफेक्टबद्दलच्या निबंधासाठी. आइन्स्टाईनबरोबरच थोर डॅनिश शास्त्रज्ञ निल्स बोअर याला अणूच्या संरचनेबद्दलच्या संशोधनासाठी चालू वर्षाचा म्हणजे एकोणीसशे बावीस सालचा पुरस्कार जाहीर झाला. हा योगायोग आइन्स्टाईन आणि बोर या दोघांनाही सुखावून गेला. आशियाई देशांना पहिल्यांदाच भेट देणाऱ्या आइन्स्टाईनचा नावलौकिक नोबेलच्या बातमीमुळे आता अधिकच वाढला. जपानमध्ये मोठ्या शानदार पद्धतीनं त्याचं स्वागत करण्यात आलं. तिथल्या काही महत्त्वाच्या विद्यापीठांमध्ये त्याची व्याख्यानं झाली. जपानची संस्कृतीसुद्धा त्यानं फार जवळून पाहिली. या संपूर्ण दौऱ्याची टिपणं त्यानं आपल्या छोट्याशा डायरीत नीट लिहून ठेवली आहेत. जपानची समृद्ध संस्कृती इथल्या माणसांच्या रोजच्या जगण्याचाच एक सुंदर भाग झाली आहे असं त्याला वाटलं. युरोपमधल्या स्पर्धेनं सतत पछाडलेल्या माणसांपेक्षा इथली माणसं त्याला खूप आनंदी आणि निरोगी चाटली. इथली शिक्षण पद्धती मात्र अधिक विज्ञानवादी असायला हवी असं त्याला जाणवलं. दौऱ्याहून परतताना आइन्स्टाईननं पॅलेस्टाईनला दिलेली भेट ऐतिहासिक होती. त्या काळात या भागाची सत्ता विश्वस्त म्हणून ब्रिटिश सांभाळत होते. जगाच्या वेगवेगळ्या भागांमधून हुसकावून लावण्यात आलेल्या निर्वासित ज्यू मंडळींनी इथे आपलं आयुष्य नव्यानं वसवलं होतं. जेरुसलेम, तेल अवीव, हैफा अशा शहरांना त्यानं भेट दिली. त्यावेळी आपल्या बांधवांनी वाळवंटी प्रदेशात मेहनतीनं उभारलेल्या वास्तू, शिक्षण संस्था आणि वैज्ञानिक संस्था, कष्टानं फुलवलेल्या फळबागा आणि कष्टानं पिकवलेली शेतं पाहून त्याला मोठं कौतुक वाटलं. दौरा संपवून घरी परतताना आइन्स्टाईन बोरला भेटायला आवर्जून कोपनहेगनला उतरला. भेटताक्षणी दोघांच्या गप्पा सुरू झाल्या. गंमत म्हणजे घरी जाण्यासाठी पकडलेल्या बसमध्ये बसल्यावर दोघं बोलण्यात इतके दंग झाले की उतरायचा स्टॉप कधीच मागे राहून गेला. मग उतरून पुन्हा उलट्या बाजूनं जाणारी बस त्यांनी पकडली, पण पुन्हा तेच, परत जातानाही स्टॉपवर उतरायचं पुन्हा राहूनच गेलं. अशा आम्ही कितीतरी येरझाऱ्या घातल्या. आम्हाला पाहणारे लोक काय म्हणाले असतील याची चांगलीच कल्पना आहे मला, बोरनं म्हटलं आहे. आइन्स्टाईनचा जपान दौरा संपेपर्यंत नोबेल पुरस्कार सोहळ्याची तारीख टळून गेली. त्या कार्यक्रमात जर्मनीच्या राजदूतानं आइन्स्टाईनच्या वतीनं हा सन्मान स्वीकारला. पुरस्काराचे पैसे ठरल्याप्रमाणे मिलेवाच्या खात्यात जमा झाले. ही रक्कम खूपच मोठी होती. त्या पैशांमधून मिलेवानं युरिकमध्येच एक मोठी इमारत विकत घेतली. त्यातल्या एका भागात ती हान्स आणि एडवर्ड यांना घेऊन राहणार होती आणि इतर भाग भाड्यानं देऊन त्यातून तिचा उदरनिर्वाह उत्तम चालला असता. मिलेवाचं पुढचं सगळं आयुष्य याच वास्तूमध्ये गेलं.